रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस. आपण आपल्या चव्वेचाळीसाव्या दिवसाच्या पडावाला आज सुरुवात केलेली आहे. काल आपण सिमजीबाई यांच्या घरामध्ये या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो. त्यांनी आपल्याला काल थांबण्याची विनंती केली, कारण पुढे दहा किलोमीटरवर कुठेही आश्रम नाही, त्याच्यामुळे आपण त्यांच्या या ठिकाणी थांबलो होतो आणि ते सगळ्याच परिक्रमावासींना या ठिकाणी थांबून घेतात. तर त्यांना थोडीफार मदत म्हणून आपले हे रमेश गागरे बाबा आहेत, त्यांनी पाचशे रुपये त्यांना दिलेले आहेत. त्यांचं मनापासून आभार. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आपण आपल्या पुढच्या पडावाला सुरुवात करूयात. या त्यांच्या घरापासून आपण बाहेर पडलो की त्यांचं दुकान आहे आणि दुकानाच्या समोरून जो हा रस्ता आहे त्या रस्त्याने आपल्याला डाव्या बाजूला आता मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज थोडीशी थंडी कमी आहे, त्यामुळे आपण पावणे सात वाजता आज या ठिकाणाहून मार्गस्थ झालोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सकाळी सकाळी इथला परिसर खरंच खूप सुंदर दिसतो. आता सध्या उजेड कमी आहे, त्याच्यामुळे मोबाईलमध्ये तो कॅप्चर करता येत नाही, पण इथलं जे सौंदर्य आहे ते या ठिकाणी सकाळी सकाळी बघितल्यानंतर काय सौंदर्य आहे आणि काय शांतता आहे ती इथं अनुभवल्यानंतरच कळतीये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. आपण निघाल्यापासून या मार्गानेच सरळ मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचं हे निसर्ग सौंदर्य या ठिकाणी आहे. आपण साधारण एक ते सव्वा किलोमीटर पुढं पडवानी या गावाच्या शिवेपर्यंत आलोय. इथून पुढे पडवानी गाव चालू होतंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागं जी पडवानीची शाळा लागली होती आपल्याला, त्या शाळेपासून आपण थोडंसं पुढं आलोय, अर्धा किलोमीटर साधारण. तर या ठिकाणी आडवा रोड लागलेला आहे, त्यात आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. नर या डाव्या बाजूला आपण आता मार्गस्थ झालोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चढ चढून आलोय, उतार उतरायला सुरुवात झालेली आहे. आता असाच मार्ग आपल्याला साधारण एक चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर पर्यंत असेल आणि याच्यापेक्षा थोडासा जास्त चढ आणि उतार आपल्याला हाफेश्वर नंतर चालू होणार आहे, कारण खरी शूलपाणीची झाडी त्या ठिकाणाहून सुरुवात होतीये. पण ह्या शूलपाणीतून सकाळी सकाळी आणि संध्याकाळी संध्याकाळी चालायला खूप छान वाटतं. फक्त दुपारी थोडंसं ऊन जास्त असतं, त्याच्यामुळे ऊन जास्त लागतं या ठिकाणी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागं बघा, आपण हा जो चढ आहे तो तीव्र चढ चढून आपण इथपर्यंत आलोय आणि पुढेही अजून चढ बाकी आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचे मार्ग आहेत या ठिकाणी, त्याच्यामुळे वेग आपोआप मंदावतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मार्ग सरळ सरळ आहे, डांबरी आहे, फक्त चढ आणि उतार लागत जातात आपल्याला.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा समोर आपण मोगरा गावाच्या चौकापर्यंत पोहोचलोय. तिथून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण पाच किलोमीटर इथपर्यंत आल्यानंतर हे मोगरा गावाचा चौक लागलेला आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण जसं जसं हाफेश्वरकडे पोहोचतोय तसं तसं आता आपल्याला शूलपाणीची झाडी थोडीशी दाट लागायला सुरुवात झालेली आहे. साधारण अजून नऊ ते दहा किलोमीटर हाफेश्वर आहे या ठिकाणाहून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा परिसर आहे, खूप सुंदर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रात्री आपण कोडबीमध्ये ज्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो तिथून साधारण सहा किलोमीटर आलोय आपण आणि आता इथे थोडंसं दाट जंगल लागायला सुरुवात झालेली आहे. बघा अशा प्रकारचं हे जंगल आहे. या ठिकाणी शेती वगैरे काहीच दिसत नाही. या पाठीमागच्या उताराने आपण उतरून खाली आलोय आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्या बरोबर जे दोघ जण आहेत ते थोड्या थोड्या अंतरावरती पाठीमागं असतात. म्हणजे माझ्यापासून एक जण अर्धा किलोमीटरवरती पाठीमागं, त्याच्यापासून एक जण अर्धा किलोमीटरवरती पाठीमागं, किंवा थोडेफार कमी जास्त असे पाठीमागं अंतरावर असतात. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकाला प्रत्येकाचं नामस्मरण करायचं असतं, कारण प्रत्येक जण परिक्रमेमध्ये काहीतरी उद्देश घेऊन आलेला असतो आणि आध्यात्मिक उद्देश असतो, तो सांसारिक उद्देश नसतो. तर त्या आध्यात्मिक उद्देशाची प्रगती व्हावी त्यासाठी काही नामस्मरण चालू असतं, तर ते प्रत्येकजण नामस्मरण करत जात असतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण आठ किलोमीटर आपण आज परिक्रमेतली वाटचाल करून या ठिकाणी विश्रांतीसाठी बसलो होतो. तर आतमधून मैयांनी आपल्याला चाय प्रसादी दिली आणि आपल्याबरोबर जे सचिन येरवडेकर आहेत त्यांनी आपल्याला या ठिकाणी बालभोग दिलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि आपण पुढे या मार्गाने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण ज्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो तिथून साधारण नऊ किलोमीटर आल्यानंतर सरळ मार्गाने आले, कुठंच वळालं नाही. हा आपल्याला आडवा रस्ता लागलेला आहे, याने आपल्याला आता उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा आता मोठा मार्ग लागलेला आहे आपल्याला. आपण सरळ सरळ त्या मार्गाने आलो आणि या ठिकाणी पहिल्यांदाच उजवा टर्न घेतलेला आहे नऊ किलोमीटरवरती. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजवीकडे आपण वळाल्यानंतर साधारण सव्वा किलोमीटर आपण पुढे आलोय. आल्यानंतर या ठिकाणी बघा एक आपल्याला कमान लागलेली आहे, फ्लोरोस्पर प्रोजेक्ट कडीपाणी, जी एम डी सी म्हणजे काय, Gujarat mineral development corporation limited. मुख्य रस्ता हा उजवीकडे वळतोय आणि आपल्याला त्या मुख्य रस्त्यानेच मार्गस्थ व्हायचंय उजवीकडं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खरं तर कडीपाणीपर्यंत आपल्याला कालच पोचायचं होतं, पण पाठीमागच्या त्या कोटबी गावामध्ये सांगितलं होतं की कुठलाच आश्रम पुढे लागणार नाही तुम्हाला हापेश्वर पर्यंत, आणि त्या पद्धतीने खरंच ठरलेलं आहे. अजून तरी कुठलाही आश्रम आलेला नाही. दहा किलोमीटर झालेत आपले, पुढे येईल का नाही माहीत नाही, पण हापेश्वर पर्यंत आपल्याला पोहोचणं अशक्य होतं काल, त्यामुळे आपण त्या ठिकाणी त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण त्या ठिकाणी थांबलो. आता हापेश्वर साधारण सहा किलोमीटर राहिलेलं आहे आपल्या पुढं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दोन दिवसातून पहिल्यांदाच आपल्याला तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जायला मिळणार आहे. त्या ठिकाणी आपण बराच वेळ थांबायची तरी इच्छा आहे. बघूयात पुढे नर्मदा मैया कशा पद्धतीने आपल्याला मार्गस्थ करते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण कडीपाणी या गावात पोहोचलोय. या ठिकाणी बघा कडीपाणीचा बोर्ड लागलेला आहे. छोटं उदयपूर जिल्हा आहे याला, आणि या ठिकाणी नीलकंठ महादेव मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. कडीपाणीमधील नीलकंठ महादेव मंदिरात आपण दर्शन घेऊन थोड्या वेळ साधना करून आपण पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. मंदिरातून खाली उतरल्यानंतर उजव्या बाजूला जो आपला मुख्य मार्ग होता त्या मार्गाने आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कडीपाणी या ठिकाणी आपण नीलकंठ महादेव मंदिरामध्ये दर्शन घेऊन पुढे हापेश्वर मंदिराकडे मार्गस्थ आहोत. आताच थोड्या वेळापूर्वी श्री रोशन पिंपळे यांचा फोन आला होता, तर त्यांनी या शूलपाणीमधील आश्रमांमध्ये देण्यासाठी म्हणून दोन हजार रुपये आपल्याला पाठवलेले आहेत. पाचशे पाचशे रुपये असे आपल्याला चार आश्रमांमध्ये, गरजू आश्रमांमध्ये देण्यासाठी त्यांनी सांगितलेले आहेत. अशीच नर्मदा मैयाची कृपादृष्टी त्यांच्यावरती राहो अशी नर्मदा मैया चरणी विनंती करतो आणि आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागचा तीव्र उतार आपण उतरून आलोय. समोर बघा आपल्याला शूलपाणीचं सुंदर असं दृश्य दिसतंय. शूलपाणीची पहाडी आपल्या समोर आहे. आता ही पहाडी चढायची का नाही चढायची हे माहित नाही, पण अजून हापेश्वर पाच किलोमीटर आहे या ठिकाणावरून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता श्री रोशन पिंपळेंचा फोन आल्यानंतर सहज अकाउंट चेक केलं तर अकाउंटमध्ये अजून चार जणांनी पैसे पाठवलेले आहेत, पण त्यांनी फोन करून सांगितलं नाही, त्याच्यामुळे मला कळालं नव्हतं. स्नेहलताईंनी आपल्याला पाचशे एक रुपये पाठवलेले आहेत. दिगंबर दादांनी पाचशे एक रुपये पाठवलेले आहेत.
ज्ञानेश्वर मिडगुलेंनी आपल्याला दोन हजार एक रुपये पाठवलेले आहेत आणि अजून संगीताताईंनी आपल्याला पाचशे एक रुपये पाठवलेले आहेत. म्हणजे आपल्याकडे आता दोन हजार, दोन हजार, चार हजार, पाच हजार पाचशे रुपये आपल्याकडं आश्रमांमध्ये देण्यासाठी तयार झालेले आहेत. प्रत्येकाच्या नावे ते आश्रमांमध्ये देऊन त्याचा स्क्रीनशॉट प्रत्येकाला पाठवण्यात येईल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या, त्या सर्वांचे मनापासून आभार आणि नर्मदा मैया चरणी एवढीच प्रार्थना करतो की सर्वांना सुखात आनंदात ठेव.
नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता बघा आपण एका छोट्याशा टेकडीवर आहोत. खाली उतार उतरून जायचंय आणि आपल्याला समोर जी टेकडी दिसतीये, लाईटचा खांब दिसतोय बघा तो वरती, तिथपर्यंत आपल्याला आता या माथ्याने चढत जायचंय. कदाचित हापेश्वर पर्यंत पोहोचण्याचा हा शेवटचा माथा असावा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दिसत होती ती टेकडी आपण चढून आलोय. आता बघूयात पुढे काय आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चढ तर दिसत नाहीये. नर्मदा मैयाचं जल आपल्याला थोडंसं दिसलं इथून. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता खूप जवळ पोहोचलोय हापेश्वर मंदिराच्या आणि इथून सुंदर असं आपल्याला पात्र नर्मदा मैयाचं दिसतंय. झूम करून बघूयात आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. हे नर्मदा मैयाचं बॅकवॉटर आहे जे सरदार सरोवरमुळं आलेलं या ठिकाणी पाणी आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा डाव्या बाजूला आपल्याला एक मंदिर दिसतंय झाडांच्या पलीकडे आणि समोर आपल्याला नर्मदा मैयाचं बॅकवॉटर आलेलं दिसतंय. नर्मदा मैयाचं जलच आहे हे. आणि जे हापेश्वर मंदिर आहे, जुनं पुरातन मंदिर, ते सध्या पाण्यात आहे असं म्हटलं जातं. बघूयात आपण जवळ जाऊन. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कडी पाणीतून साधारण पाच किलोमीटर आल्यानंतर आणि आपण काल विश्रांतीसाठी थांबलो होतो तिथून साधारण सोळा किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी आपण हापेश्वरला पोहोचलोय. कडी पाणीतून सरळ मार्ग घेतलेला आहे, कुठेही वळालो नाही. सुंदर असं या ठिकाणी मंदिर दिसतंय बाहेरून आपल्याला. हापेश्वर महादेव मंदिर आहे. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात आणि त्यानंतर नर्मदा मैयाच्या पात्राकडे जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं मंदिर आहे हापेश्वर महादेव मंदिर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. सुंदर असं मंदिर आहे आतमध्ये.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिराच्या आतमध्ये या ठिकाणी एक शिवलिंग स्थित आहे आणि बाहेरचा जर परिसर बघितला आपण तर खूप सुंदर असा परिसर आहे. आपल्याला परिक्रमा करायची नाही आहे मंदिराची, त्यामुळे दाखवता येत नाही. पण हे बघा, हे मंदिर जे दिसतंय वैद्यनाथ महादेव ज्योतिर्लिंग आहे, भीमाशंकर महादेव ज्योतिर्लिंग, म्हणजे बारा ज्योतिर्लिंगाची मंदिरं या मंदिराच्या पूर्ण सभोवती केलेली आहेत तयार. आणि समोर जर बघितलं तर आपण तिथं जाऊन दर्शन घेऊयात. शिवशंकरांची प्रतिमा आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी घृष्णेश्वर महादेव मंदिर आहे, रामेश्वर महादेव मंदिर आहे, नागेश्वर महादेव मंदिर आहे. अशी बाराही ज्योतिर्लिंग या ठिकाणी आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी मोहनदासजी महाराज आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि आपण हाफेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बाजूलाच या ठिकाणी राम मंदिर आहे, त्यांचं आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असा परिसर आहे या ठिकाणी हाफेश्वर महादेव मंदिर. पस्तीस किलोमीटर आपण कोणत्याही तीर्थाचं दर्शन न घेता इथपर्यंत आलोय. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि या ठिकाणी आपल्याला सुंदर असं तीर्थ पाहायला भेटलेलं आहे. या ठिकाणी बघा सोलार प्लेट्स येऊन पडलेल्या आहेत लाईटसाठी. समोर शूलपाणीचा पहाड दिसतो आपल्याला विंध्याचल पर्वतातला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि या ठिकाणी समोर हाफेश्वर महादेव मंदिर, हे नवीन हाफेश्वर महादेव मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.